नमस्कार मंडळी, आपण बघणार आहोत संत ज्ञानेश्वर महाराज यांचे कशा प्रकारे घडलेला इतिहास, तर ते बघूयात. तर फक्त 1600 वर्षाचा लहान असलेल्या आयुष्यात त्यांनी ज्ञानेश्वरी भगवत गीतेवरील भाष्य आणि अमृतानुभव या ग्रंथाची रचना केली आणि देवगिरीच्या यादव घराण्याच्या आश्रयाने या मराठी भाषेतील सर्व जुन्या आयुष्यात असलेल्या साहित्यकृती आहेत आणि या रचना मराठी साहित्यातील मौल्याचे दगड मानल्या जातात. संत ज्ञानेश्वराच्या विचारामध्ये अद्वैतवादी आणि वेदना तत्वज्ञान आणि भगवान विष्णूचा अवतार असलेल्या विठ्ठलाच्या भक्तीवर आणि योगावर भर देण्यात आला आहे. त्याच्या वारशाने एकनाथ आणि तुकाराम यासारख्या संत कवींना प्रेरणा दिली आहे. ते महाराष्ट्रातील हिंदू धर्माच्या वारकरी विठोबा कृष्ण भक्ती परंपरेचे संस्थापक आहे. संत ज्ञानेश्वरांनी इसवी सन 1296 मध्ये आळंदी येथे संजीव समाधी घेतली आणि नंतरच भावदीपिका आणि ज्ञानेश्वरी अमृत अनुभव, चांगदेव पाष्टे हा हरिपाठाचे अनुभाग याच्या काव्यरचना आहेत. आध्यात्मिक आणि तत्वज्ञानाविषयक विचार मराठीतूनही व्यक्त करता येतात असा विश्वास संत ज्ञानेश्वरांनी आपल्या ग्रंथावृत्तातून निर्माण केला आणि समाजातील सर्व थरातील लोकांना आध्यात्मिक प्रेरणा मिळाली. तर ज्ञानेश्वरांनी आपल्या काव्यरचना करताना बाप विठ्ठल सुत, बाप रुक्माईवर, अज्ञात ज्ञानाबाई आणि ज्ञानदेव ही नावेही वापरली आहेत. हरिपाठ या ग्रंथाच्या अखेरीस ज्ञानेश्वरांनी स्वतःची नाथ संप्रदायाची गुरुपरंपरा सांगितली आहे. ती अशी आहे की आदिनाथ उत्सतीनाथ गोरक्षक गायनीनाथ निवृत्तनाथ ज्ञानेश्वर की. आणि असंच नाथ संप्रदायाची परंपरा सांगितली आहे ती असे आदिनाथ आणि निवृत्तनाथ ज्ञानेश्वर अशी ज्ञानेश्वराचे बालपण संपादन ज्ञानेश्वराच्या.
जन्म आपेगाव येथे 12व्या शतकात मध्यरात्री श्रावण कृष्ण अष्टमी शक 1197 इ.स. 1275 रोजी झाला आणि त्यानंतरच त्यांच्या वडिलांचे नाव विठ्ठलपंत कुलकर्णी, त्यांच्या आई रुक्मिणीबाई या होत असंही झाला. आणि निवृत्तीनाथ हे ज्ञानेश्वरांचे थोरले बंधू व सोपान, नामदेव व मुक्ताबाई ही धाकटी भावंडे. त्यांच्या भावंडांचा जन्म अनुक्रमे शक 1195, 1199 व 1201 मध्ये झाला. काही अभ्यासकांच्या मते या सर्व भावंडांचा जन्म आळंदी येथे अनुक्रमे शक 1190, 1193, 1196 व 1199 मध्ये झाला. आणि आपेगाव हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठणजवळ गोदावरी नदीच्या काठावर बसलेले होते आणि छोटे गाव आहे. ज्ञानेश्वरांचे वडील हे विठ्ठलपंत हे मुळात विरक्त आणि संन्यासी होते आणि विवाहित असताना त्यांनी संन्यास घेतला. हे ते काशीला गेले आणि गुरूंना हे विवाहित असल्याचे समजल्यावर गुरुजींनी त्यांना परत पाठवले. त्यानंतर त्यांनी आज्ञेनुसार पुन्हा गृहस्थाश्रमात प्रवेश केल्यानंतर विठ्ठलांना चार अपत्य झाली आणि निवृत्त, ज्ञानदेव, सोपान व मुक्ताबाई अशी त्यांची नावे होती. तर नंतर विठ्ठलपंत तीर्थ यात्रा करत असताना आळंदी मुक्कामी येऊन स्थायिक झाले. या काळी संन्याशाची मुले सर्व समाज या चौघा भावंडांची हेटाळणी करीत असे. गावाने त्यांना व त्यांच्या कुटुंबाला वळीत टाकले आणि पतित ब्राह्मण म्हणून त्यांना काळा कंठावा लागला आणि ज्ञानेश्वर व त्यांच्या भावंडांची पूजा करण्याचे आळंदीच्या ब्राह्मणांनी नाकारले आणि त्यानंतर विठ्ठलपंतांनी उपाय काय काय असे धर्मशास्त्र्यांना विचारले. त्यावर केवळ देह दंडाची शिक्षा आणि असे ब्राह्मणांनी सांगितले. मुले संस्कारापासून वंचित राहू नये व त्यांचे भविष्यात भले व्हावे आणि विठ्ठलपंतांनी व रुक्माईबाई आत्महत्या करून देहांत प्रायश्चित केले आणि विठ्ठलपंत तीर्थयात्रा करत असताना आळंदी मुक्कामी येऊन स्थायिक झाले आणि त्यानंतर काळी संन्यासाची मुले म्हणून सर्व समाज चौथ्या भावंडाची हेटाळणी करीत असे. गावचे त्यांना व त्यांच्या कुटुंबाला वळीत टाकले. परित्य आणि ब्राह्मण म्हणून त्यांचा काळ कंठावा लागला आणि ज्ञानेश्वर व त्यांच्या भावंडांचे मजूर करण्याचे आळंदीच्या ब्राह्मणांनी नाकारले. त्यानंतर विठ्ठलाची उपाय काय आहे धर्मशास्त्र्यांना विचारले. त्यानंतर केवळ देहदंडाची शिक्षा आहे या ब्राह्मणाने सांगितले. मुळे संस्कारापासून वंचित राहू नये म्हणून त्यांनी भविष्यात भले व्हावे असंही त्यांना वाटत होते आणि रुक्मिणी या आत्महत्या करून देहांत प्रायश्चित केले होते. तर अशाच प्रकारे आई वडील मृत्यूनंतरही ज्ञानेश्वरांना आणि त्यांना भावंडांना लोकांकडून फार त्रास दिला गेला आणि नंतरच अन्न आणि पाणी यासाठी मूलभूत गोष्टी नाकारण्यात आल्या. पुढे ही भावंडे पैठणला गेली आणि तेथे ज्ञानेश्वरी आपली विद्युत सिद्धी केली आणि संत ज्ञानेश्वरांनी अत्यंत सरळ भाषेत शब्दार्थात केली आणि शिक्षा मागून ते आपल्या जीवन निर्वाहन करत असत. शिक्षा मागणाऱ्या या भाऊ बहिणीचा कुशाग्र बुद्धीत व शास्त्र ज्ञानात पाहून पैठणामधील ब्राह्मण दुःखी दुःखी होत असत आणि विचार केला की आई वडिलांच्या अपराधाचे दंड मुलांना देत अन्याय म्हणून आहे. शेवटी 1288 साली पैठण मधील ब्राह्मणांनी चारही भाऊ बहिणीला शुद्ध करून पुन्हा समाजात सम्मिलित केले आणि भावार्थदीपिका उर्फ ज्ञानेश्वरी हे भगवत गीतेच्या अनुवादा.